नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये 30 ते 60 दिवसानंतर संजीवकांचा वापर कशा पद्धतीने करायचा व सरळ काडी व सबकेन काडी कशी तयार करायची या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. साधारण 30 ते 60 दिवसाच्या दरम्यान प्रामुख्यानं पहिलं काम आपल्याला करायचं आहे म्हणजे पाण्याची कमतरता असेल तर आपल्याला सरळ केन ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर जर आपल्याकडे पाणी जास्त असेल, काडीचे ग्रोथ चांगल्या पद्धतीने होत असेल, ढगाळ वातावरण असेल, काडीतल्या पेऱ्यातलं अंतर जास्त वाढत असेल तर आपल्याला सबकेन करणं गरजेचं आहे. पाठीमागच्या भागामध्ये आपण थोडक्यात सांगितले की सबकेन म्हणजे काय, तर स्टॉप अँड गो या पद्धतीने आपण काम करत असतो. त्या ठिकाणी 8 डोळ्याची काडी झाल्यानंतर आपण 5 डोळ्यावरती सबकेन करतो. काही भागामध्ये 7 डोळ्यावरती सबकेन केलं जातं. एक पद्धत आहे 5-7 वरती आपल्याला काडी तयार करणं, दुसरी पद्धत आहे 7-5 वरती सबकेन करून काडी तयार करणं. पहिल्या भागामध्ये जर तुमच्या 2 ओळीमधलं अंतर कमी असेल तर आपल्याला 5 डोळ्यावरती सबकेन करणं फायदेशीर होतं. जर तुमचं 2 ओळीमधलं अंतर जास्त असेल तर त्या ठिकाणी 7-5 वरती आपल्याला सबकेन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला 12 ते 13 पानांची काडी ही चांगल्या पद्धतीने तयार करता येऊ शकेल. ज्या सबकेनच्या माध्यमातून किंवा सरळ केनच्या माध्यमातून 12 ते 14 पानं जर चांगली तयार झाली तर त्या सूक्ष्म घडाचं पोषण हे चांगल्या पद्धतीने करता येतं. दुसरी गोष्ट की सबकेन केल्यामुळं आपल्या स्टॉप अँड गो केल्यामुळं त्या ठिकाणी जिब्रेलिनचं प्रमाण कमी राहिलं जातं आणि पेऱ्यातलं अंतर कमी राहतं. परिणामी डोळ्यांची साईज असेल, डोळ्यामध्ये तयार होणार सूक्ष्म घड असेल, त्याची साईज आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी, त्याचं पोषण चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपण 5व्या डोळ्यावरती किंवा 7व्या डोळ्यावरती जर सबकेन करून घेतलं तर निघणारी बगलफूट ही चांगल्या पद्धतीने निघते. मात्र सबकेन करत असताना अगोदर आपल्याला 5 पानावर सबकेन करायचं असेल तर 8 पानापर्यंत काडी वाढवणं गरजेचं आहे आणि नंतर आपण 5 पानावरती सबकेन करणं गरजेचं आहे. 7 पानावरती सबकेन करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 9 ते 10 पानं वाढवणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर 7 पानावरती सबकेन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला बगलफुटीची वाढ ही चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी घेता येऊ शकेल. बऱ्याचशा व्हरायटीमध्ये सूक्ष्मघड निर्मितीसाठी काडीची लांबी, काडीतलं स्टोरेज, झाडातलं स्टोरेज, वलांड्यामधलं असणारं स्टोरेज हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे झाड किती सक्षम आहे, झाडावरती तयार झालेली पानं, त्या काडीवरती तयार झालेली पानं ही किती सक्षम आहेत, पानांचा आकार कशा पद्धतीचा आहे, व्हरायटीनुसार पानांचा आकार बदलला जातो. पण पानांचा आकार तयार करत असताना आपल्याला 70 स्क्वेअर सेंटीमीटर पासून 120 स्क्वेअर सेंटीमीटरचं पान हे एक पान जर आपण तयार केलं आणि अशी आपण 12 ते 14 पानं एका काडीवरती तयार झाली तर आपल्याला मिळणारा सूर्यप्रकाश, जमिनीमध्ये असणारं उपलब्ध पाणी, झाडामध्ये स्टोरेज असणारा अन्नसाठा याच्या माध्यमातून आपल्याला त्या सूक्ष्म घडाचं पोषण चांगल्या पद्धतीने तयार करता येतं.
घडांची वाढ चांगल्या पद्धतीने तयार करता येते आणि हे कामं ही आपण 30 ते 60 दिवसाच्या दरम्यान आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाची अवस्था आहे 30 ते 60 दिवसामध्ये संजीवकांचा वापर करणं. तर संजीवकामध्ये जर आपण बघितलं तर 3 ते 4 प्रकारचे संजीवक येतात, ज्यामध्ये ऑक्सिन्स असतील, सायटोकायनिन्स असतील, जिब्रेलिन्स असेल, इथिलिन असेल, इथेफॉन असेल. याचा वापर कुठल्या स्टेजमध्ये केला गेला पाहिजे, कारण की ऑक्सिन्स सुद्धा आपल्याला काही प्रमाणात मुळांची वाढ करण्यासाठी उपयोगी पडतात, ज्यामध्ये IA असेल, IB असेल, NAS सारखे औषध असतील, केमिकल्स असतील, याचा वापर आपल्याला द्राक्ष बागेमध्ये योग्य स्टेजला आपल्याला करणं गरजेचं आहे. सायटोकायनिन्स हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की सायटोकायनिन्स मध्ये जर आपण बघितलं 6BA सारख्या केमिकल्स असतील, ॲडेनिन सारखे केमिकल असतील, कायनेटिन सारखे केमिकल्स असतील, याचा वापर आपल्याला सूक्ष्म घड निर्मितीसाठी नक्कीच चांगल्या पद्धतीने होतो. पेशी विभाजनाचं काम चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केलं जातं. सेल डिव्हिजन ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामुळे आपल्याला वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी चांगला फायदा होतो आणि त्या ठिकाणी गर्भधारणा चांगली होण्यासाठी मदत होत असते. तर याच्याबरोबरच युरॅसिल सारखा जो केमिकल आहे याचा वापर सुद्धा आपण टेम्परेचर पाहून, बागेतली कॅनोपी पाहून, सूर्यप्रकाशाचा कालावधी किती आपल्याला एका दिवसामध्ये मिळतो हे बघणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. ज्याच्या माध्यमातून डिग्री डेज हे जर आपल्याला प्रॉपर मिळत असतील आपल्या भागामध्ये तर आपल्याला युरॅसिलचा वापर कमीत कमी करून सुद्धा आपल्याला गर्भधारणा ही चांगल्या पद्धतीने करून घेता येते. साधारण 1 ते 2 स्प्रे, ज्याला आपण 50 ppm युरॅसिलचं द्रावण जर आपण स्प्रे केला तर आपल्याला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकतील. साधारण हे स्प्रे घेत असताना कशा पद्धतीने स्प्रे घेतले गेले पाहिजे, ज्या ठिकाणी वाढ नियंत्रित करायचं आहे अशा ठिकाणी सायटोकायनिन वापर करत असताना मार्केटमध्ये उपलब्ध असणारं सायटोकेन 05234 आणि I ozone ज्याच्या माध्यमातून आपल्याला पानांची जाडी, पानाची कॅनोपी, पानाचा पसटपणा, त्याचबरोबर वाढ नियंत्रित ठेवून आपल्याला सूक्ष्म घड निर्मितीसाठी त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करून घेता येऊ शकतो. ज्या ठिकाणी सबकेन करण्याच्या अगोदर पहिला स्प्रे आपण 5 ते 6 पानाच्या अवस्थेमध्ये घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. शेंडा चालू असताना आपल्याला युरिक ऍसिड, ज्याला युरियासिलचा वापर आपण जर त्या ठिकाणी केला तर नक्कीच युरियासिल, PDH आणि बोरॉन याचं कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी करू शकतो, ज्याच्या शेंड्यावरती सगळ्यात जास्त युरियासिलचं काम चांगल्या पद्धतीने केलं जातं. RNA, DNA आणि सायटोकायनिनला बॅलन्स करण्याचं काम हे युरियासिलच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने केलं जातं. तर त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेला सबकेन करतो, सबकेन झाल्यानंतर शेवटचा स्प्रे आपण त्या ठिकाणी 6BA चा वापर करू शकतो. 6BA सोबत आपण मायक्रोन्युट्रिएंट, मिक्स मायक्रोन्युट्रिएंट जे कमी खर्चामध्ये आपल्याला वापरायचं असेल तर सल्फेट फॉर्म मधलं लिक्विड मायक्रोन्युट्रिएंट जे मार्केटमध्ये आपल्याला कॅचमिक्स फॉलियर येतं, अतिशय कमी खर्चामध्ये आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज भरून काढण्यासाठी आपण 6BA सोबत मॅग्नेशियम, कॅचमिक्स फॉलियर याचा जर वापर केला तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट, काळोखी, पानाचा पसरटपणा आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी हा स्प्रे चांगल्या पद्धतीने काम करेल. तर हे 3 स्प्रे जर आपण कंटिन्युटीमध्ये घेतले, 1 ते 2 दिवसाच्या अंतराने घेतले तर आपल्याला नक्कीच फायदा चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. साधारण 30 ते 60 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाण्याचा ट्रेस हा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करायचा आहे. सुरुवातीला आपण पाणी दिलेलं असतं, पण त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचा ट्रेस हवा आहे तर त्या ठिकाणी 30 ते 40% पाण्याचा ट्रेस आपल्या जमिनीच्या प्रतीनुसार आणि दिवसामध्ये मिळणारे डिग्री डेज किती मिळतात ते बघून आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचा ट्रेस देणं गरजेचं आहे. तुमच्या जमीन कोणत्या क्वालिटीची आहे, जमिनीमध्ये पाणीचा वापसा किती दिवसांनी येतो, पाण्यामध्ये लॅटरलमधून तुमचं पाण्याचा डिस्चार्ज किती होतो, ह्या सर्व गोष्टी बघून आपल्याला पाण्याचं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. कारण की जर पाणी नियंत्रणात ठेवलं, वाढ नियंत्रणात राहते, वाढ नियंत्रणात राहिली तर सूक्ष्म घड निर्मिती चांगली होते आणि त्याला सपोर्टिव्ह आपण न्यूट्रिशन बॅलन्स, मग त्यामध्ये 05234 सारखे स्प्रे असेल, फॉस्फरस पोटॅश लेवल वाढवणं असेल, कॅल्शियम बोरॉनचे लेवल वाढवणं असेल, मायक्रोन्युट्रिएंटच्या लेवल आणि मॅग्नेशियमची लेवल जर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढवली तर मिळणारा सूर्यप्रकाश, त्याचबरोबर दिलेलं सूक्ष्म अन्नद्रव्य NPK आणि जमिनीतून उपलब्ध होणारं पाणी याचा जर बॅलन्स आपण झाला तर नक्कीच सूक्ष्म घड निर्मितीसाठी कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. हे जे 3 संजीवकाचे स्प्रे मी सांगितले याचा रिपीट रोटेशन आपण प्रत्येक 5 दिवसाच्या अंतराने जर 3चा स्प्रे जर साखळी स्प्रे आपण काही ठिकाणी म्हणलं जातं, या साखळी स्प्रेचा 5-5 दिवसाच्या अंतराने 3 राऊंड जर आपण त्या ठिकाणी घेतले तर नक्कीच आपल्या सूक्ष्म घड निर्मितीला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि हे 3 स्प्रे आपल्याला 30 दिवसापासून ते 60 दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला घेणं हे अपेक्षित आहे, जेणेकरून या स्टेजमध्ये आपल्याला या स्प्रे बरोबरच काही गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. कारण की उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर चांगलं असतं, कुठल्याही रोगाची जास्तीत जास्त शक्यता कमी राहते आणि शक्यता कमी असताना आपल्याला फक्त लक्ष द्यायचं आहे ते कीटकांच्या वरती, कारण की बऱ्याचशा प्लॉटमध्ये कीटकनाशकांच्या स्प्रेकडे दुर्लक्ष केलं जातं आणि परिणामी त्या ठिकाणी रसशोषक किडींचा अटॅक जास्त होतो, पानांच्या वाट्या जास्त प्रमाणात होतात. मग शेतकऱ्यांना नक्की लक्षात येत नाही की हे पानाच्या वाट्या कशामुळे झाल्या, की ज्यामध्ये फक्त पोटॅशची कमतरता आहे म्हणून पानाच्या वाट्या झाल्या का थ्रिप्स अटॅक झाला म्हणून पानांच्या वाट्या झाल्या. तर ह्या स्टेजमध्ये आपल्याला थ्रिप्ससाठी सुद्धा चांगले स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. कमी खर्चामध्ये घ्यायचे असतील तर लॅम्बडा सायलोथ्रिन असेल, फिप्रोनिल सारखे केमिकल्स असतील, त्याचा वापर आपण करू शकतो. जर अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवत असेल तर त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झॉइटचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. जर ज्यादा अटॅक थ्रिप्सचा असेल तर त्या ठिकाणी स्पिनोसॅड किंवा स्पिनोटिराम ह्यासारखे केमिकल्स आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. फक्त कुठल्याही कीटकनाशक सोबत वापर करत असताना मार्केटमध्ये उपलब्ध असणारं सॅलिसिलिक ऍसिडचा वापर आपण करणं गरजेचं आहे. मग पावडर फॉर्ममध्ये असेल तर सिलिकॉनचा वापर करत असताना पोटॅशियम सिलिकेट, कॅल्शियम सिलिकेट याचा वापर करत असताना मार्केटमधला आय ओझोनचा वापर आपल्याला फायदेशीर ठरेल. जर अँटीट्रेस म्हणून पाणी कमी असेल तर ह्या कीटकनाशकांच्या स्प्रेमध्ये आपल्याला ऑक्सिसिल सारखा मोलिक्यूल ज्यामध्ये आर्थोसॅलिसिलिक ऍसिड 2%चा वापर जर आपण त्यासोबत केला तर पाण्याचं होणारं इव्हॅपोरेशन हे आपल्याला कमी करता येऊ शकेल आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा आपल्या सूक्ष्म घड निर्मिती ही चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. फक्त या स्टेजमध्ये आपल्याला पाणी नियंत्रणात ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि पाणी नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्याला उपाययोजना करत असताना आपण खड्डा पाडून बघू शकतो, मार्केटमध्ये सेन्सॉर आहेत, सेन्सॉरचा वापर करू शकतो किंवा बागेवरती दुपारच्या वेळेस गेल्यानंतर किती ट्रेस पडतो ह्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी सूक्ष्म घड निर्मितीला कुठलीही अडचण न येता आपण चांगल्या पद्धतीनं सूक्ष्म घड निर्मिती त्या ठिकाणी करू शकतो. धन्यवाद.